बुलेटिनच्या सुरुवातीला आहे एक मोठी बातमी. बीड जिल्ह्यामध्ये मुंबई ते Latur Travels चा अपघात झालेला आहे. अपघातामध्ये 9 जणांचा मृत्यू झालेला आहे आणि 12 जण जखमी झालेले आहेत. Travels च्या अपघातामध्ये 9 जणांचा मृत्यू झालेला आहे. बीडमधली घटना आहे. मृतांमध्ये 2 महिला आणि 7 पुरुषांचा समावेश आहे. अत्यंत दुर्दैवी अशी ही घटना आहे. आमचे प्रतिनिधी गोविंद शेळके आपल्यासोबत आहेत. गोविंद, काय घडलंय?
अमोल, खरं तर सकाळी 5:30च्या साखर झोपेत असलेल्या 9 लोकांना जागीच मृत्यू आलाय. खरं तर वाईट घटना आहे, कारण आष्टी कडे मुंबईहून येणारी Travels होती. सागर Travels ची ही Travels आहे आणि Travels ड्रायव्हर भरगाव वेगाने घेऊन येत असताना धानोऱ्यापासून 2 किलोमीटर अंतरावरती एक वळण आहे आणि त्या वळणावरती गाडी न वळल्यामुळे ती गाडी थेट खड्ड्यात गेली आणि जवळपास रस्त्यापासून 100 फूट अंतरावर जाऊन गाडी आदळली, ज्यामध्ये या Travels मध्ये बसलेल्या 9 जणांचा जागीच मृत्यू झाला, ज्यामध्ये 7 पुरुष आहेत, 2 महिला आहेत आणि इतर जवळपास 12 ते 14 लोक हे जखमी आहेत. यातले अनेक जण गंभीर आहेत आणि त्यांना आता दवाखान्यामध्ये उपचार सुरू आहेत. मात्र एकूण ड्रायव्हर जो काही ट्रॅव्हल चालवत होता त्याचा ताबा Travels वर नव्हता असा प्रवासी सांगतायत आणि त्यामुळं जवळपास 9 लोकांना जीव गमवावा लागलाय. अत्यंत हृदयद्रावक असा हा अपघात म्हणावा लागेल, कारण रस्त्यापासून 100 फुटावर जाऊन विचित्र अपघात या Travels चा झालाय, ज्यामध्ये 9 लोक ठार झालेत. अमोल.
गोविंद, दिलेल्या या माहितीबद्दल खूप खूप धन्यवाद. तर अत्यंत दुर्दैवी बातमी आहे. आष्टीच्या धानोऱ्याजवळ बसला अपघात आणि 9 जण ठार.